नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दत्ता अनंता मोडके.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी, व्यापारी.
काय विकायला आणलास?
हे गाय आणलेत ना विकायला.
कोणत्या बाजारात आणल्या?
हे कर्जत राशीन.
कर्जत राशीन.
हो.
बर.
दोन दात वासरू, दोन दात.
दोन दात आहे का?
दात दोन दात आहे, हो.
किती दिवस टायमिंग गेला?
15 दिवस बाकी आहे अजून.
15 दिवस बाकी आहे.
हो.
पहिला रोज आहे?
पहिला रोज आहे.
बर बर. काय सांगताय गायची किंमत?
70,000 किंमत सांगतोय.
काय होईल कमी जास्त?
होईल ना, कमी जास्त होईल ना.
कितीपर्यंत सोडायची?
काय आता गिरायक लागण्यावर आहे, तसं 50-55ला मागे देत.
बाजार- बाजार कसा आहे?
त्या हिशोबाने देऊ आपण. बाजार बराच आहे म्हणायचं, लय असं बी नाही.
शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, जे महाग आहेत जनावर, स्वस्त आहेत जनावर?
नाही, स्वस्तच आहे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. हो, सध्या घ्यायला चांगलं आहे उलट शेतकऱ्यांना.
दुधाचं कसं आहे रेट काय?
दुधाचं रेट चांगलं आहे, 33-34 रुपये रेट आहे सध्या.
त्याच्यामुळे परवडतंय.
त्याच्यामुळे परवडतं शेतकऱ्यांना बी, काय अडचण नाही.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9960593245.
खरेदी विक्रीच करता?
हो, खरेदी विक्री.
घरी बी असतात?
हो, असतात ना गाया.
बरं बरं.
कर्जत कापरेवाडी, तालुका कर्जत.
शेतकऱ्याला विनंती की जर चांगल्या गायी वेळ झालेल्या जर घ्यायच्या असतील, कालवडी घ्यायच्या असतील तर तुम्ही यांना संपर्क करू शकता. धन्यवाद.
नमस्कार.